जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज गावदेवी मैदान पिंपळघर भिवंडी येथे शिवजयंती व सुरेश म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त मुंबईमधील सर्वात मोठे तीन फेऱ्याचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या खासदार केसरी मैदानामध्ये अनेक रतिमारथी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सोनारपाड्याचा मोठ्या सोन्या पन्नास पन्नास देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहे, तसेच बकासूरचा नक्की पायरा कोणासोबत असणार आहे ते. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सोनारपाड्याचा मोठा सोन्या नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहे व सोन्याचा नक्की पायरा कोण असणार ते आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या या खासदार केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांच्या दशम हिंद केसरी बकासूरचा पैरा हा खरसुंडीच्या बाब्यासोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या सोनारपाड्याच्या मोठ्या सोन्या पन्नास पन्नासचा पैरा हा वाईच्या रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी सोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आपल्याला गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक आठमध्ये किंवा गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहे. पण मित्रांनो, जास्त करून आपल्याला बकासूर गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक तीनमध्येच पळताना दिसेल. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सोनारपाड्याचा मोठा सोन्या आपल्याला गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक तीनमध्ये किंवा गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.